नर्मदे हर. या ठिकाणी बघा असा नर्मदा मैया आहे. नर्मदा मैया किनारी आहे आम्ही आणि तिकडे एक घाट आहे आणि त्या ठिकाणावरून आहे ना इकडून असं निघालो आहे. आणि हे नर्मदा मैयाचं सुंदर असं रूप आहे आणि सुंदर अशा रूपामध्ये तुम्ही जर पाहिलं तर नर्मदा मैयाचं या ठिकाणी पाहू शकता सुंदर असं रूप. आणि या ठिकाणी जो हनुमान हनुमान घाट आहे आणि ही जी चालली ती नर्मदा मैया. ही दुसरी जी मैया चालली ना ही बघा आत्ताशी थोडासा पाय क्लिअर वाटतोय तिचा, त्याच्यामुळं लय खुशमध्ये खुशमध्ये, कारण पाय क्लिअर झाला ना, नाहीतर लय थोडीशी चेहरा बिरा डाऊन होता पूर्ण. हे बघा तिकडे जो एक पहाडी एरिया दिसतो संपूर्ण, त्या पहाडावरती पण घरे आहेत, मला इथून दिसतात आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसत नसेल. आणि ह्या ठिकाणी नर्मदा मैया आहे असं, आणि हा घाट आहे हनुमान घाट. आणि या घाटावरती आणि हा आश्रम चालू आहे, हा नवीनच बांधला आहे म्हणून तो थोडासा चालू वाटतोय, कारण परिस्थिती शक्यतो लई परिस्थिती बेकार आहे. आणि हा आश्रम आहे, आपण आलो आहे ना ह्या ह्या आश्रमावर. हे बघा हा आश्रम आहे या ठिकाणी. हे असा परिसर आहे. हा जर परिसर पाहिला हा असा परिसर आहे. आणि इथे सुद्धा एक नर्मदा मैयाला अशी एक नदी मिळते नर्मदा मैयाला जर पाहिलं तर या ठिकाणी आपण जर पाहत असाल तर या ठिकाणी हे बघा हा या ठिकाणी आलो आहे आम्ही. हे बघा हे असा परिसर आहे. इथं हा घाट आहे श्रीराम, हा हनुमान घाट आहे बरोबर. जय श्रीराम. हे बघा सन दोन हजार तीनला बांधलेला आहे हा या ठिकाणी हा आश्रम. हा आश्रम आहे, हा परिसर आहे आश्रमाचा सर्व. नर्मदा मैया किनारी या ठिकाणी. नर्मदे यार डाळ निसत जाते माता राणी. हे बघा इथे पण बघू शकताय बघा नर्मदे या ठिकाणी हे जे, आणि इथूनच नर्मदा मैया. नर्मदे यार, नर्मदे यार. हे बघा नर्मदा मैया आहे बघा इथे. आणि हा इथे आश्रम. आम्ही इथे आलेलो आहे, दुपारचं भोजन प्रसादी घेणार आणि पुढे आम्ही जाणार आहे या ठिकाणावरून. नर्मदे हर. हा हा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा हे जे आहे ना हनुमान घाट, या आश्रमावर तो हनुमान हनुमान आश्रम, हे जे सगळ्यात जुनं पहिलं आहे ना, हे छपराची कौलं दिसतात ना, छपरा बोलतात इकडे याला, हे इथे आश्रम होतं जुनं. बघा हे किती जुनं आश्रम आहे. हे पहिले याच्यामध्ये सेवा देत होते या ठिकाणी. आणि हे जे एक पिंड आहे इथे, म्हणजे एक जुन्या इथे सेवा देत होते. आणि हे असं पिंपळाचं झाड म्हणजे कित्येक वर्षापूर्वीची सेवा असन ही, ज्यावेळेस आहे ना या छपराच्या घरामध्ये राहत होते किंवा याच्यात त्याच्यानंतर हे स्लॅबचं झालं त्या ठिकाणी. आणि अशी छपराच्या घरामध्ये बघा ना हे किती सुंदर अशी सेवा देतात. आणि असं एक पिंपळाचं जे झाड आहे ना किती मोठं, किती वर्षाचं असन. आणि या ठिकाणी आम्ही आहे ना असा हा आमचा मार्ग आहे ना. आता भोजन प्रसादी झाली, भोजन प्रसादी घेऊन आम्ही निघालोय आता या ठिकाणावरून. आणि नर्मदा मैयाचं तुम्हाला आहे ना दर्शन देतो ह्या आपल्या दुपारी एक साडेबारा एक वाजलेले आहेत, एक वाजता आम्ही निघालेलो आहे. आणि हा हनुमान घाट आहे, ह्या घाटाचे आहे ना दर्शन घेऊन या घाटाचे दर्शन घेतलं आणि मैयाचे दर्शन घेतले. <clears throat> मैयाचे दर्शन घेऊन आम्ही भोजन प्रसादी घेऊन आता या ठिकाणी पुढे निघालोय. या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
रस्ता दिसत आहे का बाबा? रस्ता कसा आहे दिसतोय?
नर्मदे हर. या ठिकाणी असा हा जो मार्ग आहे आता एक थोडासा कठीण मार्ग आहे, पण तिकडे जायचं आहे या ठिकाणावरून. बघ नर्मदा मैया या ठिकाणी आहे, हनुमान घाटावरती मैया असे आहे बघा या ठिकाणी एकदम म्हणजे एकदम त्यांना आपण कसं म्हणतो पातळ असं आहे ना, हे जे पाणी त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत आहे ना सुंदर असं पाणी आहे मैयाचं, खरोखर सुंदर आहे. आणि ह्या ठिकाणी असं नर्मदा मैयाचं हे आम्ही दर्शन घेऊन पुढे निघालो या ठिकाणी. नर्मदे हर. यार या ठिकाणी बघा हा मार्ग आहे, हे बघ
ए ए मामू, हॅलो, हे बाळू बा ऐक ना, बाळू भोर म्हणून ना युट्यूबवर हे येतं.
हे बघ या ठिकाणी हे
हा
बघ हे बघा
हा, मग ते आहे ना सबस्क्राईब कर.
या ठिकाणी आपण बघतोय जरा जाण्याचा मार्ग बघतोय.
हा, त्याच्यावर सगळे व्हिडिओ आणि त्याच्यात मीच आहे सगळ्यात जास्त.
हे बघा हे
हाय. नाही नाही,
असा एक कठीण मार्ग आहे इथे,
व्हिडिओ सगळे व्हिडिओ आहे त्याच्यात, म्हणजे मार्गातून गेलो, कसा रस्ता, लंगडत आहे, ते सगळं आहे त्याच्यात व्हिडिओ मध्ये.
या मार्गे चाललेलो आहे. बघू आता माझ्याबरोबर आहे काय होतंय काय काय असा मार्ग आहे.
किती नाही तू हा? हे बाय दगड किती मोठा आहे.
नर्मदे हर. तर बघतोय जरा रस्ता, पण बघूया असा.
बापरे,
हा पाच नंबर भेटला मग ते एका दुकानात माणूस होता त्यांनी
हो,
एवढं वय का पंचेचाळीस वर्षाचे आहे ते बाबा. ते नाही का किती बारीक माणसाला हे आता दगडात पाय माझा हे ते आनंद नाही, त्याच्यामधूनच जाण्याचा आनंद आहे.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी बघा असा मार्ग आहे आणि या या मार्गे जो हनुमान घाटवरून निघाल्याच्या नंतर आम्ही हनुमान घाट जो आहे ना, रा रामघाट आणि हनुमान घाटचं आहे ना,
हा नमामि आता सोबत आता माझ्या पायाला नसतं ना
हे याच्यातून आले. आता हे हनुमान घाटचं जे दर्शन घेऊन आम्ही आहे ना अशा एका जरा कठीण मार्ग आहे, बघूया आता या मार्गे आता चाललोय आम्ही, कुठे कुठे अडचण येते काय येते
तर मी पण आता अमरकंटकच्या समोर असते, पायामुळं पाय चालू देत आहे. मैया थोडी छोटी आहे, म्हणजे एकदम या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात जाऊ शकतो आपण.
या ठिकाणी. हम्म
हा हा पाणी नाही आहे आतमध्ये खोल. म्हणजे मैयाला इथून क्रॉस करून जाऊ शकतो. हे किती दगड आहे,
हे इथून वरून आहे
वरून जावं लागायला. चल ठीक आहे, मी करतो नंतर फोन.
या ठिकाणी बघा.
आता सध्या हे दगडा येऊ लागले, मला जाता येणार नाही. जय नर्मदे हर. ए पिलू, नर्मदे हर, नर्मदे हर.
नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे.
केव्हा केव्हा केला?
सबिंदु सिंधु सुस्कल तरंग भंग रंजितम दिशस्तु पाप जात जात कारी वारी संयुत कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. हे तू सांगितलंय, एक मिनिट. नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी आपण पाहू शकता
अरे यार कोण म्हणते?
हे असा मार्ग आहे आणि हा कठीण मार्गे चाललेलो आहे आणि हा कठीण मार्ग आहे संपूर्ण. आणि हा आहे तो आपण जर पाहिलं तर हनुमान घाट या ठिकाणावरून नर्मदे हर, या नर्मदे हर,
अरे बाप, थोडं ठीक आहे. चलो नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आता आहे ना नर्मदा परिक्रमा हा मार्ग आहे. ह्या हा जो मार्ग आहे ना हा आपला ह्याचा मार्ग आहे जो आहे तो हनुमान घाट, हनुमान घाटवरून आहे असं आहे. आणि असं चाललेलो आहे. हे बा या ठिकाणी, हे बा, हे बघ, बघूया मैयाने इशारा इकडून तिकडे. नमामि देवी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आता इथं एक पाय टाकायचा आहे, असं असं जायचंय. बघूया या ठिकाणी तर आपल्याला आहे ना जाण्याचा मार्ग शोधूया. असा जाण्याचा मार्ग आहे. ही मैया आहे बघा, इथे आलोय आणि इथपर्यंत इकडे आलेलो आहे. नर्मदे हर. चले नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी पाहिलं खाली आपण तर बघूया या ठिकाणावरून हा जो मार्ग आहे नर्मदा परिक्रमा मार्ग, कठीण मार्ग, कठीण मार्ग मंडला कठीण मार्ग, जुना मार्ग, सगळ्यात जुना मार्ग. इथे ना ज्या वेळेस आपल्याला आहे ना नर्मदा मैयाला आहे ना सगळ्यात जास्त नर्मदा मैयाचं रूप आहे ना जे रौद्र रौद्र रूप धारण होतं त्यावेळेस आहे ना हा जो नर्मदा मैया आहे ना अशी येऊन इकडं आहे ना ह्या इकडे आदळते, त्याच्यानंतर इकडे जाते पहिली. आणि या ठिकाणी आपण आता हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे, आपण आता सरळ अशा ठिकाणी ह्या ठिकाणावरून चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.